मंडळी, पाच जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी सकाळी पुण्यातल्या कोथरूडमध्ये कुख्यात गुंड शरद मोहोळ याची गोळ्या घालून हत्या केली गेली. दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस आठ महिला पोलिसांवर तीन वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून अत्याचार झाले. दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस सातवीत शिकणाऱ्या अल्पवयीन पुतणीवर तिच्या चुलत्याकडून अत्याचार झाले. दिनांक चौदा जानेवारी लातुरात दोन सख्ख्या चुलत भावांची हत्या झाली. दिनांक पंधरा जानेवारी अपघाताचा बनाव करत स्वतःच्याच आई वडील आणि भावाचा खून केला. दिनांक अठरा जानेवारी पतीने आपल्या पत्नीवर धारदार शस्त्रानं वार करत तिची हत्या केली आणि स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हजर झाला. ठाकरे गटाच्या युवासेना शहर प्रमुखाचा चाकूने भोसकून खून झाला. संशयातून इंजिनियर तरुणीचा खून, नाशिकमध्ये तलवार घेऊन फिरणाऱ्यास अटक. आणि दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजता भाजपाचे आमदार Ganpat Gaikwad यांनी शिंदे गटाच्या नगरसेवकावर पोलीस चौकीतच गोळ्या घातल्या. मंडळी, ही फक्त या नवीन वर्षातली म्हणजेच गेल्या तीस बत्तीस दिवसात महाराष्ट्रात घडलेल्या गंभीर गुन्ह्यांची उदाहरणं. अजून चोऱ्या, दरोडे, मारामाऱ्या अशा या गुन्ह्यांची यादी वाचायची झाली तर अख्खा दिवस जाईल. अवघ्या एका महिन्यात महाराष्ट्रात एवढ्या मोठ्या प्रमाणात गुन्हे घडत असतील तर वर्षभरात होणाऱ्या गुन्ह्यांचा विचार न केलेलाच बरा. आणि आता यामुळेच महाराष्ट्राचा बिहार होतोय का असा सवाल उपस्थित केला जातोय. शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी या प्रकरणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांच्या गँगवॉरमध्ये महाराष्ट्राची मर्यादा, महाराष्ट्राची राजकीय परंपरा आणि महाराष्ट्राची कायद्याची जाण या सर्वच गोष्टींना चूड लावण्यात येत आहे अशा शब्दात या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. शिवाय सत्ताधाऱ्यांनीच कायदा आणि सुव्यवस्था बिघडवली असा आरोप विजय वडेट्टीवार यांनी केलाय. सोबतच खासदार सुप्रिया सुळे यांनी महाराष्ट्राचे गृहमंत्री devendra fadnavis यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आणि त्यामुळे आता devendra fadnavis गृहमंत्री पदाची जबाबदारी पार पाडण्यात अपयशी ठरलेत अशा चर्चा सगळीकडे होऊ लागल्यात. तर मग आता एकूणच devendra fadnavis यांच्या काळात महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती काय आहे? महाराष्ट्राचा नवा बिहार होतोय का? वाढत्या गुन्हेगारीमुळे फडणवीस खरंच राजीनामा देतील का? आणि गृहमंत्री म्हणून फडणवीस यशस्वी ठरलेत की अयशस्वी? या साऱ्या गोष्टींचा उलगडा करूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर मंडळी, दोन हजार चौदा मध्ये फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी आपल्याकडे गृहमंत्री पदाची जबाबदारी सुद्धा घेतली होती. नंतर दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडी सरकार आलं आणि गृहमंत्री पदाची जबाबदारी अनिल देशमुख यांच्याकडे गेली. तेव्हा अनिल देशमुखांनी देवेंद्र फडणवीसांच्या काळात नागपूर क्राईम कॅपिटल बनल्याचा आरोप त्यांच्यावर केला होता. शिवाय मध्यंतरी प्रसिद्ध झालेल्या एन सी आर बी अर्थात नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोच्या अहवालानुसार गुन्हे दरात नागपूर राज्यात अव्वल असल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली होती. त्यामुळं त्यांचाच जिल्हा गुन्हेगारीमध्ये अव्वल असल्यामुळं फडणवीसांवर टीका होऊ लागली होती. शिवाय वारंवार राज्यात घडणाऱ्या घटनांमुळं राज्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत होता. पण आता नेमक्या कोणत्या अशा घटना फडणवीसांच्या गृहमंत्री पदाच्या काळात घडल्या ज्यामुळं विरोधक त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात पकडतायत, त्याविषयी थोडक्यात पाहूयात. तर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षात गृहमंत्री असणारे फडणवीस नंतर महाविकास आघाडी सरकारच्या काळात विरोधात बसले होते. पण एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर परत जुलै दोन हजार बावीस मध्ये फडणवीस पुन्हा सरकारमध्ये सामील झाले आणि गृहमंत्री पदावर विराजमान झाले.
आता दोन हजार तेवीसच्या एन सी आर बीच्या अहवालानुसार दोन हजार बावीसमध्ये देशात भ्रष्टाचाराच्या आणि दंगलीच्या सर्वात जास्त घटना या महाराष्ट्रात घडल्या अशी आकडेवारी. आणि याच दोन हजार बावीसमध्ये फडणवीस गृहमंत्री होते. या आकडेवारीनुसार दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्रात तब्बल आठ हजार दोनशे अठरा दंगलीचे गुन्हे दाखल झाले. तर हत्यांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास महाराष्ट्र देशात तिसऱ्या स्थानी होता. तेव्हा यावर स्पष्टीकरण देताना माजी पोलीस अधिकारी धनराज वंजारी म्हणाले होते, दंगलींच्या घटनांना नियंत्रित करताना पोलीस प्रभावीपणे कार्य करतात, परंतु राज्यात गेले काही काळ राजकीय षडयंत्राद्वारे समाजात संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. परिणामी पोलीस यंत्रणा निष्प्रभ होताना दिसत आहे. आता त्यांचा इशारा नेमका कुणाकडे होता यावर त्यांनी स्पष्टीकरण दिलं नाही. अर्थात फडणवीस दोन हजार बावीसच्या पूर्ण वर्षभर गृहमंत्री पदावर नसले तरीही त्यांना आपल्या जबाबदारीतून अलिप्त होता येत नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे ऑक्टोबर दोन हजार तेवीस मधली ड्रग्ज प्रकरणात येरवडा कारागृहात असणारा आरोपी ललित पाटील हा ससून रुग्णालयात नऊ महिने दाखल होता आणि दोन ऑक्टोबरला पोलिसांच्या हातावर तुरी देऊन तो फरार झाला. यावेळी हे पोलिसांचं मोठं अपयश आहे अशी टीका झाली होती. ललित पाटीलला मदत करण्यात राजकीय नेत्यांचा सुद्धा हात आहे असा आरोप देखील केला जात होता. आता या प्रकरणावरून सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणात सत्ताधारी आणि विरोधक दोघांकडून एकमेकांवर आरोपांची चिखलफेक झाली होती. यानंतर तिसरं प्रकरण म्हणजे फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये रत्नागिरीतील पत्रकार शशिकांत वारिसे यांचा अपघाती मृत्यू झाला होता. पण हा अपघात नसून ती सूडबुद्धीने केलेली हत्या आहे असा आरोप वारिसे यांच्या कुटुंबियांनी केला होता. या संदर्भात शिवसेना खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्र लिहून या प्रकरणाकडे लक्ष वेधलं होतं. राज्यात दिवसा ढवळ्या खून पडावेत आणि गुन्हेगारांना राजाश्रय मिळावा हे चिंताजनक आहे असं संजय राऊत यांनी म्हटलं होतं. चार फेब्रुवारी रोजी कोकणातील आंगणेवाडी येथे भाजपची सभा झाली होती. तिथंच तुम्ही नाणार प्रकल्प होणार असं ठासून सांगितलं होतं. त्यानंतर चोवीस तास उलटत नाहीच तोच दुसऱ्या दिवशी शशिकांत वारिसे यांची हत्या झाली. हा फक्त योगायोग समजावा का असा सवाल सुद्धा राऊतांनी यावेळी उपस्थित केला होता. आता त्या दिवशी नेमकं घडलं काय, तर सहा फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून तीन मिनिटांनी पत्रकार शशिकांत वारिसे यांनी व्हॉट्सअपवरील रिफायनरी ग्रुपवर एका बातमीची पोस्ट पाठवली होती. त्या फोटोमधील बॅनरवर पंतप्रधान मोदी, मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासोबत गंभीर गुन्ह्यातील आरोपींचे फोटो असल्याचं दिसत होतं. त्यानंतर वारिसे आपल्या दुचाकीवरून जात असताना भरधाव येणाऱ्या गाडीनं त्यांना धडक दिली आणि ज्यात उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. यावेळी अन्यायाविरुद्ध धडाडणारी तोफ अशी ओळख असणाऱ्या शशिकांत वारिसे यांच्या मृत्यूवरून अनेक तर्कवितर्क लावले जात होते. कोकणातील ज्येष्ठ पत्रकार सतीश कामत यांनी या संदर्भात बोलताना या घटनेला रिफायनरीची किनार आहे आणि रिफायनरीच्या समर्थक नेते मंडळींपैकीच कुणीतरी एक या प्रकरणात आरोपी असेल अशी शंका व्यक्त केली होती. आता यानंतर महाराष्ट्रात घडलेली निषेधार्ह घटना म्हणजे एकोणतीस मार्च दोन हजार तेवीसच्या मध्यरात्री छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेली दंगल. या संबंधी माहिती सांगताना तिथं बंदोबस्तासाठी असणारे पोलीस सांगतात, रात्री इथं दोन गटात वादावादी झाली, दोन्ही गटांकडून दगडफेक झाली आणि हे प्रकरण पुढे पांगलं. पण या घटनेत जमावाने पोलिसांच्या दहापेक्षा जास्त गाड्या जाळल्याचं त्यांनी सांगितलं.
तेव्हा या घटनेत सुद्धा कायदा व सुव्यवस्था राखण्यात गृह खातं अपयशी झाल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात होता. यानंतरची महत्त्वाची घटना म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात झालेला पोलीस आणि वारकऱ्यांचा संघर्ष. तर या संदर्भातली माहिती अशी की दरवर्षी जाणारी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी अकरा जूनला आळंदी येथून पंढरपूरकडे प्रस्थान करणार होती. या कार्यक्रम सोहळ्यात मंदिरात प्रवेश करण्याच्या कारणावरून पोलीस प्रशासन आणि वारकरी यांच्यात संघर्ष झाला. यावेळी पोलिसांनी वारकऱ्यांवर लाठी हल्ला केल्याचा आरोप सुद्धा विरोधकांकडून केला गेला होता. राष्ट्रवादीचे जयंत पाटील, शिवसेना नेत्या सुषमा अंधारे, काँग्रेसचे नाना पटोले यांनी यावेळी सरकारला आणि गृहमंत्री Devendra Fadnavis आंना धारेवर धरलं होतं. यानंतर महाराष्ट्राच्या इतिहासात घडलेली निंदनीय घटना म्हणजे पुसेसावळीमध्ये झालेली दंगल. तर दहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री पुसेसावळीमध्ये सोशल मीडियावरच्या एका पोस्टवरून संतप्त जमावानं पुसेसावळीतील एका प्रार्थना स्थळावर हल्ला केला आणि अकरा जणांना बेदम मारहाण केली. या मारहाणीनंतर एका युवकाचा मृत्यू झाला होता. यावेळी पुसेसावळीसह सबंध महाराष्ट्रात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. या प्रकरणी भडकाऊ भाषणं देणाऱ्या भाजपाच्या नेत्यांवर पोलिसांनी कारवाई का केली नाही या संदर्भात आपलं म्हणणं सादर करण्याचा आदेश सुद्धा यावेळी मुंबई उच्च न्यायालयाच्या द्विसदस्यीय बेंचने महाराष्ट्र सरकारच्या वकिलांना दिला होता. त्यामुळे या प्रकरणी Devendra Fadnavis यांचे निकटवर्ती असणाऱ्या नेत्यांना वाचवण्याच्या आरोपावरून विरोधकांनी फडणवीसांना टार्गेट केलं होतं. याशिवाय जून दोन हजार तेवीस मध्ये कोल्हापूरमध्ये उफाळून आलेल्या दंगलीवरून सुद्धा राज्यात तणावाची परिस्थिती असून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न वारंवार निर्माण होत आहे आणि त्यामुळे गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी नाना पटोले यांनी केली होती. यानंतर Devendra Fadnavis यांच्या कार्यकाळात त्यांच्यावर सगळ्यात मोठी टीका झाली ती मनोज जरांगे यांच्या आंदोलनावर केलेल्या लाठी हल्ल्यामुळे. जरांगेंच्या शांततेत सुरू असणाऱ्या आंदोलनावर पोलिसांनी लाठी हल्ला केला, ज्यामुळे राज्यभरातून पोलिसांच्या या कृतीवर शंका उपस्थित केली जात होती. शरद पवार यांनी सुद्धा यावेळी या घटनेची पूर्ण जबाबदारी ही राज्य सरकारचीच आहे असा आरोप करत गृहमंत्र्यांची सूचना असल्याशिवाय लाठीचार्ज केला जाणार नाही अशी शंका सुद्धा व्यक्त केली होती. तेव्हा सुद्धा मोठ्या प्रमाणावर Devendra Fadnavis आंच्या राजीनाम्याची मागणी केली गेली होती. आणि नुकतीच यावर्षी घडलेली मोठी घटना म्हणजे कोथरूडमधील शरद मोहोळ याचा भर दिवसा गोळ्या घालून केलेला खून. आता या साऱ्या प्रकरणांवरून गृहमंत्री Devendra Fadnavis वेळोवेळी विरोधकांच्या निशाण्यावर राहिलेले आहेत. काल परवा झालेल्या उल्हासनगरमधील गोळीबारावरून सुद्धा फडणवीसांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जाते. सुषमा अंधारे यांनी काल सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यातील स्वश्रेष्ठत्ववाद शिगेला पोचलाय. मै बडा की तू बडा हे दाखवण्याची त्यांची रस्सी खेच आहे. गोळीबार होणं ही नुसती धुसफूस नाहीये, हा गँगवॉर आहे. शिंदे फडणवीस यांच्यातला हा गँगवॉर आहे अशी टीका करत जळगावमध्ये किशोर पाटील पत्रकाराला मारहाण करतात आणि वरून मारहाण केल्याचं कबूल करतात. दुसरीकडे संतोष बांगर रोज एका अधिकाऱ्याला मारहाण करतात आणि मी मारलं म्हणून सांगतात. आमदार गीता जैन अभियंत्याला मारहाण करतात आणि त्याचं समर्थन सुद्धा करतात. सदा सरवणकर हवेत गोळीबार करतात. प्रकाश सुर्वे हातपाय तोडण्याची भाषा करतात. तर काल Ganpat Gaikwad golibar करतात आणि त्या गोळीबाराचं समर्थन सुद्धा केलं जातं. असा राजकीय नेत्यांकडून घडणाऱ्या गुन्हेगारी घटनांचा त्यांनी पाढाच वाचून दाखवला. त्यामुळे आता या प्रकरणी पुन्हा एकदा कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नावरून गृहमंत्री फडणवीस विरोधकांच्या रडारवर आल्याचं दिसून येते.
आता यासोबतच पुण्यात वाढलेला कोयता गँगचा पॅटर्न, महाराष्ट्रात होणारं गुंडांचं उदात्तीकरण, पुण्यात दिवसाढवळ्या तरुणीवर नुकताच झालेला प्राणघातक हल्ला किंवा मग M P S C topper Darshana पवारची हत्या, या साऱ्या घटनांमुळे सामाजिक संस्कृतीचा वारसा लाभलेला महाराष्ट्र गुन्हेगारीचं केंद्र बनतोय का, हा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. पण मंडळी, या वाढत्या गुन्हेगारीमागं नक्की काय कारणं असावीत? खरंच Devendra Fadnavis गृहमंत्री पदाला न्याय देऊ शकत नाहीत का? आणि Devendra Fadnavis गृहमंत्री म्हणून खरंच फेल ठरलेत का? यावर तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.